सदस्य राजेश विटेकर.
अध्यक्ष महोदय, 190च्या अल्पकालीन चर्चेवर या ठिकाणी मी माझं मत मांडण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, ज्या परभणी जिल्ह्यामध्ये दुर्दैवी घटना घडलेली आहे त्या परभणी जिल्ह्यातील स्थायी जन्मस्थान असलेल्या पाथरी विधानसभा मतदारसंघाचा सदस्य म्हणून आज या ठिकाणी उभा आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताला दिलेले संविधान हे मोठी एक देण आहे आणि भारतातील आपण सर्व लोक या संविधानाचा अत्यंत आदर करतो. आमचे नेते आदरणीय अजितदादांनी अनेकदा त्यांच्या मनोगतातून सांगितले, जब तक सूरज चांद रहेगा तब तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी का संविधान रहेगा. परंतु दिनांक 10 तारखेला परभणी शहरामध्ये एक दुर्दैवी घटना घडली आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर स्थापित असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीला एका माते फिरून त्याची तोडफोड केली आणि त्याचे तीव्र पडसाद सबंध शहरात तथा महाराष्ट्रामध्ये उमटले. तातडीनं त्या इसमाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेत असताना माझी नम्र विनंती आपल्याला की त्या मातेफिरीवर देशद्रोहाचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल झाला पाहिजे. या दुर्दैवी घटनेचा निषेध म्हणून सबंध जिल्ह्यामध्ये बंद पुकारण्यात आला दुसऱ्या दिवशी आणि शांततेत हा बंद चालू असताना काही समाजकंटकांनी रस्त्यावर उतरून आंबेडकरी चळवळीला बदनाम करण्याच्या माध्यमातून या समाजकंटकांनी, समाजवितकांनी या शहराला बदनाम करण्याच्या दृष्टीनं अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये जाळपोळ करण्याचा प्रयत्न केला. अनेक ठिकाणी दुकानांच्या तोडफोड केल्या, अनेक व्यापाऱ्यांचे नुकसान केले. ज्यांचे हातावर पोट आहे अशा हातगाडी असेल, पानपट्टी असेल, टपरे असतील, अशा सर्व व्यापाऱ्यांचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान केलं. जिल्हाधिकारी कचेरीला सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान केलं. सार्वजनिक व खाजगी मालमत्तांचे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी नुकसान त्या ठिकाणी केलं गेलं. माझी विनंती आहे की अशा पद्धतीच्या घटना होऊ नये म्हणून आपल्या स्तरावरून कडक असं कायदा या ठिकाणी केला गेला पाहिजे आणि ज्या व्यापाऱ्यांचे ज्या ज्या लोकांचे या घटनेमध्ये नुकसान झालेलं आहे त्या सर्व लोकांना, त्या सर्व व्यापाऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक मदत दिली पाहिजे, अशा पद्धतीची मी माझी या ठिकाणी मागणी करत आहे. परभणी शहरामध्ये प्रचंड तणावाचं वातावरण या ठिकाणी आजही आहे आणि याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून माझी विनंती आहे की त्याच्यावर उपाययोजना म्हणून निश्चित आपल्या स्तरावरून कडक अशी कारवाई, कडक असं धोरण त्या ठिकाणी राबवलं पाहिजे. याच घटनेमध्ये दुर्दैवी घटना घडली आणि सोमनाथ सूर्यवंशी सारख्या तरुण कार्यकर्त्याचा, तरुण एक लॉमध्ये शिकत असलेल्या व्यक्तीचं निधन त्या ठिकाणी झालं. माझी विनंती आहे की एक उच्चस्तरीय समिती नेमून सोमनाथ सूर्यवंशी जबाबदार असणाऱ्या जे कोणी लोक आहेत या सर्वांचे त्या ठिकाणी चौकशी करून त्यांच्यावर कठोर अशी कारवाई आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी झाली पाहिजे, एवढी माझी मागणी या ठिकाणी आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय करत आहे. दुसरी घटना बीड जिल्ह्यामध्ये झालेली आहे. बीड जिल्हा माझ्या शेजारी जिल्हा आहे आणि अनेकांनी त्या घटनेवर मत आपलं त्या ठिकाणी नोंदवलेलं आहे. अत्यंत कालचं जर सुरेश अण्णा धसांचं जर मनोगत या ठिकाणी आपण सर्वांनी ऐकलं तर सभागृहाला निश्चित वेदनादायी सभा त्यांचं वक्तव्य आपल्या सर्वांना त्या ठिकाणी ऐकायला मिळालं. माझी विनंती आहे की कैलासवासी संतोष देशमुख यांच्या हत्येला जबाबदार असणाऱ्या जे कोणी आरोपी आहेत त्यांच्यावर कठोर शासन झालं पाहिजे आणि संतोष देशमुख यांच्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे. परभणी येथील घटनेमध्ये सोमनाथ सूर्यवंशी व संतोष देशमुख यांच्या दोन्ही कुटुंबियांना या ठिकाणी न्याय राज्य सरकारच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून या ठिकाणी मिळाला पाहिजे, एवढीच मागणी या ठिकाणी मी अध्यक्ष महोदय आपल्या समोर करतो. मला संधी दिली त्याबद्दल मी आपलं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.